भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षानिमित्त देशापुढील फॅसिझमचे आव्हाने या महत्त्वपूर्ण विषयावर परिषद दिनांक 29 नोव्हेंबर 2025ला सायंकाळी 4:30 वाजता औरंगाबादकर सभागृह, टिळकपथ, शालिमार, nashik येथे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत विशेष वक्ते म्हणून सुप्रसिद्ध डॉक्युमेंटरी फिल्ममेकर वरुण सुखराज आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड डॉक्टर राम बाहेती उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कॉम्रेड राजू देसले यांची प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते कॉम्रेड डॉक्टर राम बाहेती भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे 100 वर्षे या विषयावर भाष्य केलं. कार्यक्रमाचे आवाहन comrade Manohar Pagare, comrade Talha Shaikh, comrade Devidas Bhopale, comrade Meena Adhav, comrade Prajakta Kapadne, comrade Bhima Patil, comrade Bhaskar Shinde, comrade Namdev Borade, comrade Padmakar Ingale आदींनी केले आहे. या ऐतिहासिक आणि समकालीन विषयांवरील चर्चेला सर्वांचे उपस्थित होती. तसेच भारतीय कम्युनिस्ट पक्ष nashik जिल्हा कौन्सिलतर्फे करण्यात आले आहे.
मला खूप जण प्रश्न विचारतात, अरे तू तर कलाकार आहेस, तू लेखक आहेस, तू का राजकारणावर बोलतोस? त्याचं कारण असं आहे की आज जर कला राजकीय झाली नाही तर कला ही गोष्टच या देशातून संपुष्टात येईल. प्रत्येक देशाच्या समाजाच्या कालचक्रामध्ये अशी एक वेळ येते ज्यावेळी कलेला हे सिद्ध करावं लागतं, कलाकारांना हे सिद्ध करावं लागतं की आम्ही राजकारण्यांपेक्षा जास्त खतरनाक आहोत आणि हे आम्हाला सांगायचं आहे. तुमच्या कुठल्याही अजेंड्यापेक्षा, प्रपोगंडापेक्षा कला ही जास्त मोठी आणि जास्त महत्त्वाची आणि जास्त खतरनाक ठरू शकते. आज प्रश्न विचारणाऱ्या कलाकारांची कमी या देशाला जाणवते आणि ती कमी आपापल्या परीने भरून काढण्याचं काम आम्ही सर्वजण करत असतो. अर्थातच आम्ही त्याचे त्याचे जे काही भोग आहेत ते भोगायला तयार आहोत. मी यापूर्वी काही माहितीपट केलेत. मी टू मच डेमोक्रेसीसारखी एक फिल्म केली आहे, मी जमुरासारखी एक फिल्म केली आहे, मी अजूनही वेगवेगळ्या विषयांवर फिल्म्स करतो, मी वेगवेगळ्या ठिकाणी बोलायला जातो. या देशात मला सगळ्यात कॉमन जर आत्ता काही गोष्ट दुर्दैवाने दिसते तर ती भीती. आणि मला असं वाटतं की आपल्याच देशाच्या राजकारण्यांना, आपल्याच देशाच्या नेत्यांना, आपल्याच देशाच्या राजकीय पक्षांना, त्यांच्या पितृसत्तांना, त्यांच्या पितृसंघटनेंना घाबरणं हा सगळ्यात मोठा देशद्रोह आहे. मी ह्या मंचावरून सगळ्यात आधी हे सांगू इच्छितो, आम्ही भारताचे लोक कुणालाही घाबरत नाही.
निमित्तानं ही जी फॅसिझम विरोधी परिषद nashik शहरात होत आहे. त्या परिषदेचे अध्यक्ष भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे जॉईंट सेक्रेटरी, कम्युनिस्ट पक्षाचं हे शताब्दी वर्ष सुरू आहे आणि गेल्या वर्षभर आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन देशभर केलेलं आहे. सध्या आंध्र प्रदेशमध्ये देखील गेल्या महिनाभरापासून वेगवेगळ्या ठिकाणाहून जथ्थे निघालेले आहेत आणि या सर्व जथ्थ्यांचं कल्मिनेशन एके ठिकाणी होणार आहे, खम्मममध्ये. ते 18 जानेवारीला होणार आहे. परंतु येत्या 26 डिसेंबर रोजी पक्षाला 100 वर्षे पूर्ण होत आहे आणि या निमित्तानं एक महिना दीड महिन्यापूर्वी जी राज्य कौन्सिलची बैठक Mumbai ला झाली, त्याच्यात आम्ही असं ठरवलं की आज सर्वात जास्त धोका कोणाचा असेल तर तो धर्माच्या नावानं राजकारण करून मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या शक्तींचा.
की तुम्हाला सत्ता मिळाली नाही, परंतु आम्ही अभिमानाने सांगतो की या देशामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष सत्तेत नसताना सुद्धा विरोधी पक्षामध्ये असताना आणि ज्यावेळेस संधी मिळाली त्या ठिकाणी योग्य काम करून घेण्यामध्ये या देशामध्ये यशस्वी झालेला आहे. या ठिकाणी या देशामध्ये माहितीचा अधिकार असेल, वन अधिकार असेल, त्याचप्रमाणे रोजगार हमीचा कायदा असेल, असे अनेक कायदे आपण UPA च्या काळामध्ये या देशामध्ये सरकारला करायला आपण भाग पाडले होते. आणि म्हणून या देशामध्ये कामगार कायदे असतील, शेतकऱ्यांचे कायदे असतील, ते आपण अबाधित ठेवण्यासाठीचा प्रयत्न आपण सातत्याने केला. या ठिकाणी वरुणजी म्हटले की तरुण या देशामध्ये भविष्याचा विचार करतायत, ज्यांचं नाव त्यांनी घेतलं तल्ला शेख, जे या दिल्लीमध्ये सुरू असलेल्या ज्यावेळेस 13 महिने त्या ठिकाणी संघर्ष चालला, त्या 13 महिन्याच्या संघर्षामध्ये nashikमधून AISF चे सहकारी त्या दिल्लीच्या संघर्षामध्ये शेतकऱ्यांच्या सोबत उभे होते. मला वाटतं हे आशादायी चित्र आहे की आपल्याला सर्व तरुण सुद्धा विचार करतायत. आणि म्हणून शेतकऱ्यांचे कायदे हे रस्त्यावरच्या लढाईतून सरकारला आपण मागे घ्यायला, थांबवायला यशस्वी झालो, पण या देशामध्ये मिळवलेले कामगार कायदे या देशातल्या सरकारने काढून घेतलेले आहेत. परंतु या देशामध्ये सर्व कामगारांसाठी कायदे करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, आयटक असेल, या देशातले परिवर्तनवादी पक्ष असतील, यांनी योगदान दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आज फॅसिझमच्या संदर्भातला जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित आपण केलेला आहे, या देशामध्ये जो संघर्ष होणार आहे नागपूर विरुद्ध कानपूर, याला 100 वर्ष पूर्ण होत असताना या देशामध्ये आम्ही ठामपणे सांगतो की भारतीय कम्युनिस्ट पक्ष लाल बावटा हा फॅसिझमच्या विरोधात संघर्ष करत होता आणि तो संघर्ष करत राहील, हाच विश्वास या परिषदेच्या निमित्ताने आपल्या समोर व्यक्त करतो.